का?
सगळ्यांना माझा नमस्कार. माझे पूर्ण नाव शनाया लोकेश लोणारे. आज मी तुम्हाला भीमराव आंबेडकरांच्या यांच्याबद्दल थोडक्यात भाषण सांगत आहे. करून जीवाचे रान, करून जीवाचे रान, करून जीवाचे रान, दिला सर्वांना समतेचा मान, दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावाची शान, अशी भीमरावाची शान, भला भलांची झुकते मान, भला भलांची झुकते मान. Thank you.
माझे पूर्ण नाव आहे अन्विषा अनिल खोब्रागडे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी आज भीमरावांबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे आहे. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू गाव येथे झाला. त्यांच्या वडिलाचे नाव रामजी व आईचे नाव रखमाबाई असे आहे. शालेय जीवनात त्यांनी अठरा तास दररोज अभ्यास करायचे. ते अत्यंत हुशार होते. अत्यंत हुशार होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा गुरुमंत्र दिला. महाड चवदार तळे सत्याग्रह, खेळण्याचा हक्क आणि मंदिरात प्रवेशासाठी चळवळीच्या माध्यमातून त्यांनी समाजक्रांती केली. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली त्यां त्यांनी दिल्ली येथील अखेरचा श्वास घेतला.